फोन लावणार होतो बघा मी.
ते जक्कलला पाठवा की कागदपत्र सगळे घेऊन.
काय करायचं आहे त्याला?
त्याचं ऑपरेशन करायचंय.
हा हा.
ते जक्कलनं सगळं घोळ घालून ठेवलेलं आता निस्तरायचंय ते.
असं आहे का? पण मला ते कॅन्सल साहेब ऐका की मला ते करायचंच नाहीये, ते विषय ड्रॉप करायचा आहे.
अहो ते अण्णा तुम्ही जे आहे ना,
मला पैसे पाहिजे आहेत ते त्याचा.
असं कसं होत असतं का?
मग ते कसं तर बघा की आता मग आता ते नाहीये म्हटलं तर
मग आता काय करायचं, तुम्ही ते जक्कलला पाठवा, आमच्या आम्ही करतो काय करायचं ते.
ऐका की साहेब, ते नकोच नको मला तिथं आता विषय ड्रॉप केलाय मी का परवा दिवशी.
अहो तुम्ही केला, मग आम्ही काय करणार आता?
ते बघा की साहेब मग आता ते काय आहे.
आता तुम्ही फसवलं आम्हाला, आता आम्ही काय करायचं?
मला
त्या जक्कलनं सगळ्याला फसवला त्यानं दाख.
साहेब मी काय म्हणतो माहितीये का, ऐका की ते ड्रॉप करू, मला माझे पैसे लागायचे आहेत आणि ते बाकीचे आहे गेले उगा बसून खायचं पद्धतीचं झालंय हे.
हा हा.
मी ऍडजस्टमेंट झालो लय त्याच्यामध्ये.
नाही नाही. हो, आता तुमचं 2-4 महिन्याचं काम आम्ही 2 दिवसात 4 दिवसात करून दिलं. आता ही प्रकार आम्हाला काय माहित होता का?
ब- 4 दिवसात कुठं साहेब, 6 महिने झाले मी घासतोय पैसे देऊन तिथं.
उगाच काय पण आपल्याला सांगायचं.
बघा की साहेब, मग किती तारखेला पैसे दिले मी तुम्हाला?
माझ्याकडे आमच्याकडचं काम किती दिवसात झालं तुमचं सांगा.
साहेब
माझ्याकडलं हे तुमच्या तलाट्याचं जे काम झालं नाही त्याला मी जबाबदार नाही ना.
तलाट्याचं काम तलाठी वापस पाठवते, तलाठी तेच काम करते. ते नकोच नको साहेब, ऐका की उगा ते अजून प्रॉब्लेम व्हायचा.
नाही नाही, ते आता बघा. हा
आपण दुसरं एक काम देतो तुम्हाला, पण हे ड्रॉप करा.
नाही, ते कसं असतं, तुम्ही समोर आल्यावर बोलतो मी तुम्हाला, तोपर्यंत जक्कलला पाठवून द्या कागदपत्र घेऊन.
काल येऊन गेलो मी साहेब मी.
अहो मग आता मी नसल्यानंतर काय करणार? तुम्ही नका येऊ, जक्कलला पाठवा फक्त.
हा, तुम्ही दवाखान्याला गेला म्हटलं मी जाऊ दे म्हटलं, रावसाहेबला भेटून गेलो, इटर रावसाहेबला.
हा नाही, जाधव असं म्हणले मला, जक्कलला पाठवून द्या ते कागद घेऊन सगळे, मी बघतोय काय ते.
हम्म.
आम्हाला आता ते चौघांना बघायला सांगितले रावसाहेब.
मी काय म्हणतो साहेब, मला माझे पैसे पाहिजे आहेत, तेवढं का ते ड्रॉप करून टाका, ते नकोच नको ते.
तुम्ही या समोर आल्यावर आपण चर्चा करू त्याच्यावर.
ठीक.
तोपर्यंत जक्कलला पाठवून द्या तुम्ही येईपर्यंत.
ठीक.